नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ. beed स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बीडच्या नवगण राजुरी येथे गावठी कट्टा तर parli शहरात चंदनाची लाकडे जप्त करून आरोपी विरुद्ध रीतसर कारवाई केली आहे. beed जिल्हा police अधीक्षक श्री navnitkavat साहेब, अपर police अधीक्षक सचिन पांडकर, स्थानिक गुन्हे शाखा बीडचे police निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक श्री सुशांत सुतळे, police हवालदार मारुती कांबळे, विष्णू सानप, विकास राठोड, भागवत शेलार व चालक अतुल हराळे या पथकाने 23 जुलै 2025च्या रात्री गोपनीय माहिती मिळाल्यावरून बीडच्या नवगण राजुरी येथील बसस्थानक परिसरात असलेल्या विना नावाच्या टपरीमध्ये प्रदीप अशोक वक्रे या इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या आतमध्ये एक गावठी कट्टा मॅगझिनसह मिळून आला. हा कट्टा त्याला गणेश श्रीराम बहिर, राहणार नवगण राजुरी, तालुका जिल्हा beed याने दिल्याचे सांगितले. या प्रकरणी प्रदीप अशोक वक्रे व गणेश श्रीराम बहिर या दोन्ही आरोपीविरुद्ध ग्रामीण police ठाणे beed या ठिकाणी गुन्हा दाखल केला आहे. तर स्थानिक गुन्हे शाखेचे police हवालदार रामचंद्र केकान, police नाईक गोविंद भताने व police शिपाई सचिन आंधळे यांच्या टीमने 23 जुलैच्या रात्री परळी रेल्वे पटरीच्या उत्तर बाजूस पालामध्ये काही इसम चंदनाची लाकडे तासत असताना त्या पालावर छापा टाकला असता आरोपीने त्या ठिकाणाहून पळ काढला. मात्र या पथकास त्या ठिकाणी 217 किलो चंदनाची लाकडी मिळून आली, ज्याची किंमत 8,68,000 रुपये आहे. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध परळी येथील संभाजीनगर police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झुंजार न्यूजसाठी मी दत्ता आंबेकर, ambajogai.